अजिंक्यतारा भक्त निवास जेजुरी. रूम उपलब्ध आहेत. गाडी पार्किंग आहे. पार्किंग मोठी आहे. कॅमेरेसुद्धा आहेत पार्किंगमध्ये. माझा नंबर 7020750526. मुक्तेश्वर चव्हाण पाटील. हे बस स्टँड, हायवे रोड, हे बस स्टँड, स्टँड कंपाऊंडच्या शेजारीच आहे आपलं. या हायवे 100 फुटा अंतरावर आहे हायवे सोडून. मोठं पार्किंग आहे पाठीमागं, कॅमेरे लावलेले पार्किंगला. संपर्क साधावा. चव्हाण पाटील, मुक्तेश्वर चव्हाण पाटील.